ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य या सर्वांचा मूळ गाभा म्हणजे ग्रामस्थ. गावातील प्रत्येक व्यक्ती मतदानातून निवडून आलेला लोकप्रतिनिधी हा अपात्र ठरू शकतो. काय नेमकं कारण असतात ज्यामुळं एखादा सरपंच, उपसरपंच म्हणजेच लोकप्रतिनिधी हा अपात्र ठरू शकतो? ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. उमरगा तालुक्यातील जवळगा बेट ग्रामपंचायत सदस्य उषाताई राम गायकवाड यांनी विद्यमान सरपंच लक्ष्मी सुरेश झाकडे यांनी कर्तव्यात कसूर केल्याबद्दल त्यांना या पदावरून हटवण्यासाठी जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्याकडे अर्ज केला होता. जिल्हाधिकारी यांनी तक्राराची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला. त्यानुसार सरपंचांना दोषी ठरवत पदावरून हटवण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकारी यांच्या या आदेशाचा जल्लोष बेटजवळगा गावामध्ये समस्त ग्रामस्थ आतिषबाजी आणि एकमेकांना साखर भरून आनंदोत्सव साजरा करताना दिसून आले. यावेळी काही ग्रामस्थांनी एन टी व्ही समोर आपल्या प्रतिक्रिया याप्रमाणे नोंदवल्या.
अपात्र ठरव ठरवलाच मग काम त्यांनी कामच केले म्हणून ठरवलं आहे, काम केले म्हणून ठरवलं आहे.
काम केले मग अपात्र ठरले.
काम करतो तर मग त्याला हे केलं असतो आम्ही, त्याला साथ दिला असतो, नाही ते हे केलं असतो त्याला. त्याने केलंच नाही काय, हेच केले नाही, कशाला त्याला हे करायचं?
काय अपेक्षा आहेत तुमच्या सरपंच?
सभा सहित नाही हो कुठल्या ग्राम ग्रामसभा असली तर ग्रामसभाला कुणाला बोलायला नाही, कुणाला हे करायला नाही, विचारायचं नाही, पुसायचं नाही. उगं रुबाबाच्या बात्यान रुबाबाचे हे करायचं म्हणजे कसं जमते? हां, साऱ्याला घ्यावं, गावला घ्यावं, गावला विचार करावा, गावचा विचार करून मग बोलावं. तुम्ही एकालाच बोलायचं, एकाच तुम्ही एकाच विचार करून एकाच हे करायचं म्हणजे कसं होईल? योग्य आहे रामभाऊ पाऊल उचलला की नाही योग्य आहे.
रामभाऊ सरपंच होईल. चॅलेंजिंग हातात हात की नाही केलं तरी कमलाकर बिराचे आवड.
ते जिल्हाधिकाऱ्याला जे समजलं ते योग्य समजलं. ते जे गावात जे घडलं ते बरोबर त्याने ओळखले. ग्रामसभा नाही, मासिक सभा नाही, कुठलं कामाचा विकास नाही. हे काय करणार नाही म्हणजे ते पात्र ठरवलं. करणाऱ्या माणसाला पात्र कुणी ठरवत नाही. हा? विकासाचा मुद्दाच नाही इथं. गावात कसलाच विकास नाही, ग्रामसभा नाही.
साडेचार वर्ष झालं रुपयाचा विकास नाही गावामध्ये.
ग्राम कोण अपेक्षा होती ती अपेक्षा कोणतीच गावाला झालेली नाही. काम कुठलं नीट झालेलं नाही, काय नाही. आता सध्या रस्त्याचे फोटो घ्या कळते जागी जागी. हं? ते रस्ता बघा तिथं पुढे वरी जरा भरल्या गावात रस्ता बघा जरा.
रस्ते नाल्या झाल्यात का?
काय झालं, काय झालं नाही.
काय आणि गुडघ्यावर पाणी झालंय ना कुठेच आता.
काय काय साडेचार वर्ष झाले गावात कसलाच विकास नाही. एक रुपयाच्या गावामध्ये कोण काय केलं नाही. पहिलेपासून आम्ही रामभाऊला आम्ही सरपंच ठरवतो. आता रामभाऊ सरपंच बोलला काय तर गावाचा विकास होईल.
एक निकाल जे लागला हे सत्याचाच निकाल आहे.
तक्रारदार उषा गायकवाड यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेल्या तक्रारीमध्ये नमूद केलंय की सरपंच लक्ष्मी सुरेश झाकडे यांनी कायद्यानं बंधनकारक असलेल्या मासिक सभा आणि ग्रामसभा घेतलेल्या नाहीत. माहितीचा अधिकार विषय ग्रामसभेमध्ये घेतलेला नाही. प्रोसिडिंगची नक्कल मागवली असता नक्कल देण्यास टाळाटाळ करणं आदींची मागणी केली होती. या सर्व गोष्टी कर्तृत्वामध्ये कसूर आणि पदाचा गैरवापर होतो असं या तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलं होतं. याबाबत तक्रारदार यांच्यातर्फे कायदेशीर लढा देणारे कायदेतज्ञ ॲडव्होकेट अक्षय तोतला यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
ग्रामपंचायत ही लोकशाहीची पहिली शाळा आहे आणि त्याच्यात ह्या सदस्यांची, सरपंचाची किंवा ह्या सगळ्या लोकांची परीक्षा चालू असते.
विषय छोटा असतो तरी विहित कायद्यात नमूद असतो आणि त्याप्रमाणे चाललं. ग्रामपंचायत ऍक्ट सारखा, ग्रामपंचायत अधिनियमासारखा चांगला कायदा, फक्त त्याचं एक्झिक्युशन त्याप्रमाणे होत नाही ज्याप्रमाणे कायद्यात नमूद आहे. या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर एक आदर्श गाव कसं तयार होईल ह्याच्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नाही. त्यात नमूद असलेल्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्यांचं पालन जरी तंतोतंत झालं तरी गाव सगळे सुधारतील, ही ही दिसती गोष्ट आहे. त्या कायद्याचा अभ्यास प्रत्येक माणसाने करायला पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यानंतर कर्तव्य काय आहेत हे माहीत नसल्यामुळे बऱ्याचदा आपण चित्र बघतो की निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधींचा रवैया सगळा बदललेला असतो. निवडून आल्यानंतर सुद्धा एका कायद्याच्या चौकटीत राहून सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण नाही पाडल्या तर काय होतं याचं उत्तम उदाहरण हे प्रकरण आहे असं मी सांगू इच्छितो. मासिक सभा घेतल्या तर त्याच्यातनं जनतेच्या अडचणी सगळ्या लक्षात येतात. ग्रामसभा घेतल्या तर पूर्ण जनता हजर राहून आपली तक्रार ग्रामपंचायतात समोर सगळ्यांसमोर मांडू शकतात. त्याचं काहीतरी निराकरण करण्याच्या दृष्टीने मार्ग निघू शकतो. पण ह्याच सभा न घेणं, ज्याच्यातनं अडचणच तयार होणार नाही म्हणून सभा टाळल्या की लोकप्रतिनिधींना मोकळा श्वास मिळतो किंवा त्यांच्या जबाबदारीपासून ते रिलक्टंट होतात, इग्नोर करतात याला. हे काय याचं उत्तर नाही. अडचणी समजून घेतल्या तर त्या सोडवण्याकडे काम लागतं आणि जर सभा घेतल्या तर अडचणी उपस्थित होताच, कारण सर्व ग्राम पूर्ण गावातले सर्व लोक दवंडी देऊन ग्रामसभेला बोलवलेले असतात. अशा कुठल्याही सगळ्या आपल्या जबाबदाऱ्या टाळून जर कोणता प्रतिनिधी काम करत असेल, सदस्य ग्रामपंचायतचं सरपंच उपसरपंच काम करत असतील, नक्कीच गावाचं नुकसान होत असतंय. त्याच्यामुळे या कायद्याचा अभ्यास सर्व नागरिकांनी करावा अशी माझी तीव्र विनंती सर्वांसाठी आहे.
निवडून येणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधींना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडणं आवश्यक असतं. तसं न केलेलं आढळून आल्यास सर्वसामान्य व्यक्तीही आक्षेप नोंदवून त्या संबंधित लोकप्रतिनिधीवर कारवाईची प्रक्रिया करू शकतो. याबाबत ॲडव्होकेट अक्षय तोतला यांनी सांगितलं.
सर, जवळगा बेट या ग्रामपंचायतीला जे सरपंच अपात्र ठरलेले आहेत, या प्रकरणाचे वस्तुस्थिती काय सांगाल नेमकं?
या प्रकरणात दोन हजार चोवीस मध्ये जून महिन्यात अर्जदाराने म्हणजे उषाताई राम गायकवाड जवळगा बेट हे ग्रामपंचायत सदस्यांनी ही तक्रार दाखल केली होती आमच्या मार्फत. प्रकरणाची वस्तुस्थिती अशी आहे की कर्तव्यात कसूर सरपंच वारंवार करत होते. ज्या काही विहित सूचना दिलेल्या आहेत, ज्या काही जबाबदाऱ्या कर्तव्य दिलेली आहेत ग्रामपंचायत अटीत, त्यापैकी मासिक सभा घेणं, ग्रामसभा घेणं, ज्या त्या समित्या गठीत करणं, पथदिवे समिती, साफसफाई कमिटी किंवा ह्या जेवढ्या काही कमिट्या ग्रामपंचायतला हे करणं, त्या सर्व गोष्टींचं अनुपालन न केल्यामुळं गावात जी अनागोंदी माजली, जे काही परिस्थिती तयार झाली त्या अनुषंगाने ही तक्रार दाखल करण्यात आली होती. तक्रार दाखल केल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी खाली कार्यालयात म्हणजे बीडीओ आणि इतर तत्सम कार्यालयामार्फत या प्रकरणाची चौकशी होऊन अहवाल दाखल करण्याचे आदेश दिले होते. परंतु अहवाल हा पूर्ण वस्तुस्थिती जरी नमूद केलेली असली तरी स्वतःचा निष्कर्ष देणारा चुकीचा अहवाल दाखल करण्यात आला होता की ग्रामसेवक यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि सरपंच यांच्यावर कारवाई केलेली नाही. तर ते अहवाल आपल्या बाजूनी न आल्यामुळं हतबल न होता पुन्हा आम्ही दुसऱ्या कार्यालयामार्फत, दुसऱ्या अधिकाऱ्यांमार्फत चौकशी पुन्हा होण्याची मागणी केली. ती कलेक्टर साहेबांनी मान्य केली आणि त्यात पुन्हा एकदा चौकशी झाल्यानंतर पुन्हा वस्तुस्थिती समोर आली आणि त्या अनुषंगानं परत मग ही कायदेशीर एकदम सर्व अटींची पूर्तता करणारं प्रकरण आणि ज्या काही कर्तव्यात कसूर झाल्याचं स्पष्ट निदर्शनास आलं, त्याच्यामुळं सरपंचांना अपात्र करण्याचा आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेला आहे.
निवडणुकीत निवडून आलो म्हणजे पाच वर्ष आपण काही करू शकतो, आपण राजा झालो ही मानसिकता चुकीची असून हा तर केवळ एक भ्रम आहे. लोकशाहीमध्ये खरा राजा तर कायम नागरिकच आहे आणि कायम नागरिकच असतो.
आपली दिसून येते. नेमकं एखादा लोकप्रतिनिधीही अपात्र ठरू शकतो, याच्या पाठीमागं काय पार्श्वभूमी असते, नेमकं याबद्दल काय सांगाल माहिती?
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमचा कलम छत्तीस हे लोकप्रतिनिधींनी म्हणजे ग्रामपंचायतमधील सदस्यांनी, त्यातल्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या गैरकृत्याबद्दल किंवा त्यांनी कर्तव्यात कसूर केली, त्यांच्या नमूद असलेल्या जेवढ्या काही विहित कर्तव्य आहेत त्याच्यात जर कसूर केली तर त्याच्या विरुद्ध का त्यांना अपात्र ठरवण्याचं कारवाई कलेक्टर करू शकतात अशी प्रोव्हिजन दिलेली आहे. याचप्रमाणे वेगवेगळ्या कारणावर ग्रामपंचायत अधिनियममध्ये एक चौकट करून दिलेली आहे की कार्यपद्धती ग्रामपंचायतची कशी असावी, त्या नियम आणि अटींचे पालन करून आणि त्यात दिलेली कर्तव्य सगळे पार पाडली तरच त्या सदस्यांना किंवा पदाधिकाऱ्यांना पदावर राहण्याचा अधिकार आहे.
सर, एखाद्या गावचा लोकप्रतिनिधी म्हणजे सरपंच म्हणा, उपसरपंच, त्याच्या कर्तव्यामध्ये कसूर करत असलेल्या नागरिकांना निदर्शनास आलं, ग्रामस्थांना, हा आक्षेप कोणी नोंदवू शकतो, हा अधिकार कोणाला?
कलम छत्तीस प्रमाणे तक्रारदार कोण होऊ शकतो यात बऱ्याच गोष्टी आहेत. त्यातल्या त्यात इतर ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांचं जे काही आत्ताचा आतापर्यंतच्या कार्यपद्धतीचा लेखाजोखा आहे, सरपंचाच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत की निवडून आल्यानंतर तात्काळ समित्या गठीत करणं, विहित नमुन्यात किंवा वेळच्या वेळी मासिक सभा, ग्रामसभा घेणं, या चौकटीतून बाहेर जाऊन मनमानी कारभार, अनागोंदी कारभार जर चालू झाला तर तक्रारदार कोणीही होऊ शकतो, हे त्यात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.
म्हणजे गावातला एक सर्वसामान्य ग्रामस्थ तक्रार करू शकतो.
निश्चित गावातला सर्वसामान्य नागरिक सुद्धा या कलमांप्रमाणे कारवाई दाखल करू शकतो.
सर, यामागे कालावधी किती लागला आणि यातून काय निष्पन्न होतं, म्हणजे एखाद्या ग्रामपंचायतीच्या कारभारावर काय सांगाल आपण?
हा जवळगा बेट ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभाराबद्दल आम्ही दिनांक बारा सहा दोन हजार चोवीसलाही तक्रार केलेली होती. दरम्यानच्या काळात कलेक्टर कार्यालयात सुनावण्या बंद झाल्या होत्या, कलेक्टर साहेब नव्हते. पण यापूर्वी अनेक ग्रामपंचायतीचे अनेक खटले आम्ही केले. जवळपास बऱ्याच जर जिथं पुराव्यासहित आपण न्यायालयात हजर जातो तिथे यश मिळतोच. काही दिवसाखाली औरद ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची कारवाई करण्यात आली होती आणि त्यांच्याही चुकीच्या काही गोष्टींमुळं त्यांनाही बडतर्फ अपात्र न्यायालयाने म्हणजे कलेक्टर साहेबांनी ठरवलं होतं. ती कारवाई तीन महिन्याच्या आत झालेली होती.
ग्रामसभा ही ग्रामपंचायतीची एक महत्त्वाची सभा असते, ज्यामध्ये गावातील नागरिक विकास योजनांवर चर्चा करतात आणि त्यांची मतं व्यक्त करतात. जर ग्रामसभा भरवण्यास संबंधित ग्रामपंचायत अपयशी ठरत असेल तर त्या गावाचा आणि ग्रामस्थांचा विकास खुंटणार यात शंका नाही. यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते रामभाऊ गायकवाड यांनी आपलं मत व्यक्त केलं.
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. अशाच प्रकारे जवळगाबेट ग्रामपंचायतचे येथील सरपंच यांनी जो अनागोंदी कारभार चालू केलेला होता त्याच्या संदर्भामध्ये फार उशीर झालेला आहे, तरी परंतु सत्याचा विजय या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व हा विजय जो आहे इथल्या सर्व ग्रामस्थांचा विजय झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आज जवळगा बेट गावामध्ये साखर वाटून, फटाके उडवून, जल्लोष करून आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.